नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे भडंग मुरमुऱ्याचा चिवडा बनवते. तर त्यासाठी मी अर्धा किलो भडंग मुरमुरे घेतलेले आहेत, स्वच्छ करून तेल घेतलंय, चिवडा मसाला घेतला आहे, डाळ्या, शेंगदाणे, काजू, खोबरं आणि मनुके घेतलेले आहेत. त्याचं प्रमाण इथे स्क्रीनवर दिलेलं आहे. चवीनुसार मीठ, पिठी साखर, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. या सर्व हे सर्व प्रमाण हे परफेक्ट आहे. परफेक्ट प्रमाणासहित आपण चिवडा बनवतोय. तर बघा इथे गॅसवर कढईमध्ये मी तेल घालतीये. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे शेंगादाणे चांगले तळून घ्यायचे आहेत. चांगलं लालसर कलर येईपर्यंत तळायचे आहेत. आणि तळून झाल्यानंतर आपल्याला हे मुरमुऱ्यावरती घालून घ्यायचे आहेत. एकदम परफेक्ट प्रमाण आहे अर्धा किलो मुरमुऱ्यांचं. त्यानंतर आपल्याला खोबऱ्याच्या चकत्याही तेलामध्ये चांगल्या ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. हे बघा, हे तळून झाल्यानंतर बघा आपल्याला इथे काजू पण जरासा लालसर कलर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने जास्तही लाल होऊ द्यायचे नाही आहेत. थोडाफार कलर चेंज झाला की आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहेत. न नंतर आपल्याला बघा डाळ्याही थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. डाळ्याही पूर्ण तेलात तळून झाल्यानंतर बघा डाळ्याही आपल्याला पोह्यांवरती घालून घ्यायच्या आहेत, मुरमुऱ्यांवरती. त्यानंतर बघा आपल्याला यामध्ये कढीपत्ता चांगला कडक होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता परतून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित कडक होतो तो. जर तुम्ही कढीपत्ता असा थोडा नरम असतानाच जर काढला तर मुरमुरे हे थोडे मुर मुरमुऱ्यांना जरासा ओलसरपणा येऊ शकतो, असे कुरकुरीत होणार नाही. त्यासाठी कडक मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता आपल्याला एकदम कडक होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे बघा मिरच्या तळून झालेल्या आहे आपल्या आणि कोथिंबीर ही मी इथे चांगली तळून घेत आहे. चांगला कलर चेंज होईपर्यंत, तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित सतत हलवत परतून घ्यायचे आहे.
त्यानंतर बघा इथे आपण मसाला घालून घेत आहोत. मी इथे थोडंसं तेल बाजूला काढून घेतलेलं होतं आणि मसाल्यामध्ये जर आपल्याला कमी पडलं तर वरतून थोडंसं घालून घ्यायचं आहे आणि तापवलेलंच तेल घालायचं आहे, म्हणजे कसं घशाला वगैरे असं खवखवत नाही. आणि सर्व आपल्या म पोह्यांवरती सर्व मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला गरम असतो त्यामुळे आपण थोडं म्हणजे झाऱ्यानेच मिक्स करा, हाताने करू नका. हे बघा या पद्धतीने आपलं मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ आणि पिठी साखर घालून घ्यायची आहे बघा. त्यानंतर आपली ती कोथिंबीर आहे जी तळलेली ती घालून घ्यायची आहे. हिरव्या मिरच्याही घालून घ्यायच्या आहे आणि आपल्याला कढीपत्ताही घालून घ्यायचा आहे. हे शेवटी घालवाय घालायचं, कारण का होतं मिक्स करताना सगळं त्या कढीपत्त्याचा जास्त असा चुरा होतो, त्यासाठी आपण हे थोडंसं सर्वात शेवटी घालायचं आहे कढीपत्ता. हे बघा या पद्धतीने सर्व आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही हाताने मिक्स करू शकता. हे बघा या पद्धतीने आपला हा चिवडा तयार झालेला आहे. तर बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या मग चिवडा खायला. धन्यवाद.